नमस्कार प्रेक्षकांनो, VS tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर कधी आणि कसे ट्रेन तिकीट रद्द करावे आणि किती शुल्क लागेल याच्याबद्दल आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर दिवाळी आणि छठ यांसारख्या सणांच्या काळात रेल्वे तिकिटांची मागणी वाढणार आहे. अनेक प्रवासी या सणांमध्ये घरी जाण्यासाठी तिकीट बुक करतात, परंतु अचानक उद्भवलेल्या परिस्थितीमुळे तिकीट रद्द करावी लागतात. तर त्योहाराच्या काळात भारतीय रेल्वेच्या तिकिटांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढते. दिवाळी आणि छठ यांसारख्या सणांच्या निमित्ताने प्रवासी घरी जाण्यासाठी IRCTCच्या ॲप किंवा पोर्टलवरून ती तिकिटे बुक करतात. पण अनेकदा आपत्तीमुळे प्रवाशांना शेवटच्या क्षणी तिकीट रद्द करावी लागतात, जसे की सुट्टी न मिळणे, प्रवासाचा दिवस बदलणे, तिकीट वेटिंगमध्ये राहणे किंवा ट्रेन रद्द होणे. तिकीट रद्द करण्याचे नियम. IRCTC app किंवा पोर्टलवरून बुक केलेली तिकिटे ऑनलाईन रद्द करता येतात, त्यानंतर रिफंडही मिळतो. कन्फर्म तिकिटे 48 तासांपेक्षा आधी रद्द केले एक्झिक्युटिव्ह क्लाससाठी 240 रुपये प्लस GST आणि AC chair कारसाठी 180 रुपये प्लस GST शुल्क लागते. कन्फर्म तिकीट रद्द करण्याचे शुल्क. तिकीट 48 तासापासून 12 तासापर्यंत रद्द केल्यास सर्व AC क्लाससाठी भाड्यांचे 25% शुल्क लागेल. हे शुल्क किमान रद्दीकरण शुल्क आणि GST व्यतिरिक्त असेल. 12 तासांपासून 4 तासांपर्यंत तिकीट रद्द केल्यास भाड्याचे 50% शुल्क लागेल. वेटिंग तिकीट रद्द करण्याचे नियम. वेटिंग तिकीट ऑनलाईन रद्द केल्यास रेल्वे प्रति प्रवासी 20 रुपये प्लस GST cut करून रिफंड देईल. पण तिकीट ट्रेनच्या प्रस्थानापूर्वी 4 तासापूर्वी रद्द केले जावे लागेल. चार्ट बनवल्यानंतर तिकीट वेटिंगमध्ये असेल तर तो आपोआप रद्द होईल. आंशिक कन्फर्म तिकीट रद्द करण्याचे नियम. पार्टी ई तिकीट किंवा कुटुंबीय ई तिकिटावर काही प्रवाशांचे तिकीट कन्फर्म आणि उरलेले वेटिंगमध्ये असेल तर ट्रेनच्या प्रस्थानापूर्वी 4 तासापर्यंत तिकीट रद्द केल्यास कन्फर्म प्रवाशांना संपूर्ण भाड्याचे रिफंड मिळेल. ट्रेन 3 तासापेक्षा जास्त उशीर झाल्यास आणि प्रवास केला नाही तर कन्फर्म तिकीट धारकांना कोणतेही शुल्क न लावता संपूर्ण भाडं परत मिळेल. तिकीट रद्द करण्याची प्रक्रिया. IRCTC app किंवा वेबसाईटवर लॉग इन करा. बुकिंग तिकीट किंवा माय ट्रान्झॅक्शन सेक्शन उघडा. रद्द करावयाचे तिकीट निवडा. कॅन्सल तिकीट बटनावर क्लिक करा. पार्टी किंवा कुटुंबीय ई तिकीट असल्यास रद्द करावयाचे प्रवासी निवडा. तिकीट रद्द करण्याची पुष्टी करा. कॅन्सलेशन शुल्क आणि अंदाजित रिफंड रक्कम पहा. रद्द केल्यानंतर रिफंड IRCTC प्रणालीनुसार प्रक्रिया होईल. कॉल करून तिकीट रद्द. रेल्वे हेल्पलाईन नंबर 139वर कॉल करून तिकीट रद्द करू शकता. तिकीट बुक करताना दिलेल्या नंबरवरून कॉल करा. ऑप्शन 4 तिकीट कॅन्सलेशन निवडून PNR आणि ट्रेनची माहिती द्या आणि OTPद्वारे कन्फर्म करा. तिकीट रद्द करण्याची प्रक्रिया सोपी आहे, पण नियम आणि शुल्काची माहिती असणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे प्रवासाच्या आधी नियम समजून घेणे आवश्यक आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.